शिवेंद्र बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवेंद्र बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवेंद्र बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
जशी दूरध्वनी वर वरती जसं कळालं की शिवेंद्र राजेंना वरिष्ठांचा फोन आलेला आहे की मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी आपण नागपूरला या, तेव्हापासून सातारा जिल्ह्यात जल्लोष साजरा करण्यात येत आहे आणि आम्ही सर्वजण शिवेंद्रराजे प्रेमी इथं शिवेंद्रराजे कॅबिनेट मंत्र्यांची शपथ घेणार म्हणून पेढे वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. बाबा आज पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनंतर जर सातारा तालुक्याला आज मंत्रिपदाचा बहुमान भेटत आहे, त्यामुळं साताऱ्यात पूर्ण असं आनंदाचं वातावरण, जल्लोषाचं वातावरण आहे.
सातारचे आम आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना कॅबिनेट मंत्री मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व शिवाजी महाराजांच्या घराण्याला जे मान दिलेबद्दल भाजप भाजप पक्षातर्फे हार्दिक अभिनंदन. वरिष्ठ वरिष्ठ लोकांचा आभार.
आणि आज
जो कार्यक्रम घेतला आमचे मित्र मनेर साहेब यांचाही हार्दिक अभिनंदन याबद्दल. हो चला.
मध्ये इकडे.